गुढीपाडव्यानिमित्त Bhusawal येथील सातारा परिसरात मरीमाता यात्रा महोत्सवाचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले होते. यात्रा महोत्सवाला शेकडो वर्षांची परंपरा आहे. मरीमाता यात्रा महोत्सवानिमित्त 12 गाड्या ओढण्यात आल्या. 12 गाड्या ओढण्याचा उत्सव पाहण्यासाठी जिल्ह्यातील हजारो भाविकांची उपस्थिती पाहावयास मिळाली. जळगाव जिल्ह्यातील Bhusawal येथे गुढीपाडव्यानिमित्त मरीमाता यात्रा महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला असून या यात्रा महोत्सवाला शेकडो वर्षांची परंपरा आहे. तसेच या यात्रा महोत्सवानिमित्त 12 गाड्या ओढण्याची देखील परंपरा आहे. या परंपरेप्रमाणे मरीमातेचा 12 गाड्या ओढण्याचा उत्सव हा जल्लोषात साजरा करण्यात आला. 12 गाड्या ओढण्याचा उत्सव पाहण्यासाठी जिल्ह्यातील हजारो भाविकांनी गर्दी केली होती. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.